नमस्कार मित्रांनो, chaitanya food vlog स्वागत आहे. मित्रांनो, आपण वेगवेगळ्या ठिकाणी खायसाठी जातो कारण की स्पेशल डिश त्या ठिकाणी मिळतात. आज आपण बघणार आहोत चिकन अफगाणी डिशची थाळी. या ठिकाणी चिकन फ्राय, मटन फ्राय हे सुद्धा पदार्थ खूप प्रसिद्ध आहेत. अनितास किचन असं नाव आहे. सगळे घरातले मिळूनच हे तयार करतात. आपलं हे लोकेशन तुम्हाला मी सांगतो, कोल्हापूरवरून गारगोटीकडे जाणाऱ्या रोडवर ठिकपुर्ली नावाचं गाव आहे. शेळेवाडी फाटा ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी बर्फी तर खूप प्रसिद्धच आहे, आपण आता व्हिडिओ बघितलेलाच आहे. आणि त्याच ठिकाणी आदमापूर रोडवरच हे अनिताज किचन हॉटेल आहे, खूपच मस्त आहे. सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेतोय, तुम्ही येताय माझ्याबरोबर, चला. तर मित्रांनो, आपण आता किचनमध्ये आलेलो आहे आणि किचनमध्ये बघू शकता किती स्वच्छता आणि किचन एवढं मोठं त्यांनी प्रशस्त ठेवलंय. बऱ्याच हॉटेलला एकदम कंजेस्टेड असतात, आम्ही नेहमी जातोय. आता चिकन अफगाण हे तयार होणार आहे, तर काय काय स्पेशालिटी आपल्या या डिशची?
हो. तर आम्ही इथं चिकन वापरतो ते बारामती ॲग्रोचं वापरतो आणि हे सगळं त्याच्यासाठी लागणारे इन्ग्रेडियंट्स.
ओके,
ह्याच्यामध्ये आता मी बटर आणि दही घेतलेलं आहे, ते आधी चांगलं फेटून घेते.
हे तुम्ही मॅरिनेट करून किती वेळ ठेवताय?
हे दोन ते तीन तास हो आधी करावं लागतं.
दोन तीन तास आधी करावं लागतं तुम्हाला.
ह्याच्यामध्ये लागणारे आता मी मसाले ह्याच्यामध्ये घालणार आहे.
मसाले.
आलं लसूण पेस्ट, आलं मिरची पेस्ट,
खरडा आहे काय?
हां चवीनुसार.
कधी चालू केली डिश तुम्ही? हॉटेलच्या चालू झाल्यापासून आहेच का तुमच्याकडे स्पेशल डिश अफगाण डिश?
हां हो. आता हे हो.
मोठे पीस असतात का याच्यामध्ये असे? हे सगळं मिश्रण सगळ्या भागामध्ये लागेल अशा पद्धतीने लावायचं आहे.
म्हणजे स्टार्टर टाईपमध्ये किंवा आपल्याकडे थाळी प्रमाणात पण जास्त विकलं जातं आहे.
हां हां विकलं.
लोकांना थाळीसोबत रोटी वगैरे सोबत खायला एकदम भारी लागते.
ओके.
तर आता हे मॅरिनेट झालेलं आहे. आता ह्याला आपण बटरमध्ये फ्राय करून घेऊ. तर आता हा आपला पॅन गरम झालेला आहे, तर ह्याच्यामध्ये आता मी बटर टाकते. शिजल तसं त्याला पाणी सुटतं आणि त्या पाण्यामध्येच ते शिजतं.
हां हां इसलिए अंडा भुर्जी का पनीर भुर्जी?
पनीर पनीर भुर्जी.
हां, पनीर भुर्जी.
पलीकडे झणझणीत असं थाळीला लागणारं चिकन फ्राय, मटन फ्राय सुद्धा तयार होत आहे. बघा किती मस्त प्लेटमध्ये भरलं जात आहे आणि याच्यावर आता कोथिंबीर मस्तपैकी टाकली जाणार आणि रेडी. इथं अंडाकरीच्या प्लेट सुद्धा लावल्या जात आहेत. थाळ्यांसाठी खूप मागणी होती आणि प्लेटवर प्लेट भरल्या जात होत्या. बघा आता ह्याच्यावर कोथिंबीर टाकली की मस्त दिसणार एकदम. काय करतोय आज स्पेशल मॅडम?
आज आपण आपल्या हॉटेलची स्पेशल डिश खरडा चिकन बनवतोय.
चला बघूया कशी होते.
ओके.
चला.
ह्याच्यात आपण बटर टाकतोय,
ओके,
खरडा टाकतोय. ह्या खरड्यात आपल्या सुकं खोबरं येतं, आलं, लसूण, मिरची, गरम मसाला आपण स्वतः बनवतो.
बर.
चिकन येणार.
आता हे एका प्लेटसाठी करताय का?
हां, एका प्लेटचं बनवतो. स्टॉक टाकायचा थोडा, स्टॉक टाकायचा थोडा. लिंबू पिळतो आपण त्यात, कोथिंबीर. तयार आहे आपली डिश.
आपल्याकडे गावरान थाळी म्हणून एक येते, चिकन गावरान थाळी.
बर.
हा त्याच्यासाठी हा स्पेशली रस्सा येतो त्याचा. आपण सगळ्याला एकच तांबडा रस्सा, बरोबर बरोबर, जो खुळा रस्सा म्हणला जातो किंवा जो गावरान चिकन सोबत येतो, प्युअर गावरान चिकनचा हा रस्सा येतो.
म्हणजे खुळा रस्सा म्हणतात तो काय? हा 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 ओके.
आपल्या हॉटेलची मटन खरडा नावाची थाळी आपण आता लावणार आहोत.
हम्म.
यामध्ये तुम्हाला पांढरा रस्सा येणार आहे, त्यानंतर तांबडा रस्सा, अंडा करी, आपण चिकन मसाला देतो यासोबत, त्यानंतर आपलं स्पेशल मटन खरडा, यासोबत तुम्हाला रोटी किंवा भाकरी ऑप्शनल आहे. त्यानंतर चिकन बिर्याणी देतोय आपण आणि सोबत सोलकढी देतोय.
किती रुपयाला आहे?
ही थाळी तुम्हाला दोनशे नव्वद रुपयाला भेटणार आहे.
दोनशे नव्वद. रोटी पण लिमिटेड, तीन रोटी.
रोटी तीन येतात.
हा,
पहिला तर पांढरा रस्सा येतोय, त्यानंतर तांबडा रस्सा येतोय, अंडा करी येते, चिकन मसाला देतोय आपण यासोबत, आणि आपली स्पेशल ही अफगाण येते, चिकन अफगाण म्हणतात त्याला. त्यासोबत तुम्हाला रोटी किंवा भाकरी येते, सोबतच तुम्हाला सोलकढी भेटते आणि चिकन बिर्याणी भेटते. ही थाळी आहे फक्त तुम्हाला दोनशे सत्तर रुपयाला भेटते. की तुम्ही बघू शकता हेवी क्वांटिटीमध्ये चिकन येते यामध्ये. एवढ्या प्रमाणात चिकन आपण प्रत्येक थाळीला देतोय, नॉट की आपण फक्त व्हिडिओ बनवालोय म्हणून. यामध्ये चिकन गावरानचा केलेला रस्सा येतोय, नॉट की आपण जे दुसऱ्या थाळीला देतोय, ह्याला स्पेशल रस्सा येतोय, खुळा रस्सा म्हणतात त्याला. त्यानंतर हा पांढरा रस्सा येतो, त्यासोबत सोलकढी येते, त्यानंतर रोटी किंवा भाकरी येते, त्यासोबत जिरा राईस येतो. ही फक्त तुम्हाला दोनशे रुपयाला भेटते. स्पेशल शाकाहारी थाळी, यामध्ये तुम्हाला सगळ्यात पहिला मसाले आमटी भेटणार आहे, त्याच्यानंतर पांढरा रस्सा सुद्धा येणार आहे याच्यासोबत, व्हेज पांढरा रस्सा असणार आहे. त्याच्यानंतर पनीर भुर्जी आपण देतो यासोबत, काजू मसाला देतो यासोबत, स्वीट सुद्धा येते यामध्ये, आपलं फ्रूटखंड स्वीट येतं यामध्ये.
सोलकढी येते, सोबत रोटी किंवा भाकरी येते, पापड, जिरा राईस येतो याच्यासोबत. ही थाळी तुम्हाला दोनशे रुपयाला भेटणार.
बोल.
आता आपण आपल्या हॉटेलची स्पेशल थाळी म्हणजे अनिता स्पेशल थाळी जी येते ती आपण लावणार आहे. त्यामध्ये काय काय ते बघूया. पहिला तर पांढरा रस्सा येतोय, त्यानंतर तांबडा रस्सा येतोय, आपली अंडाकरी येते, त्यासोबत तुम्हाला मटन फ्राय बघायला मिळतंय आपल्या स्पेशल थाळीमध्ये. नंतर चिकन खरडा येते, भरपूर अशा क्वांटिटीसोबत येतोय. नंतर आपली स्पेशल चिकन अफगाण येते, तंदूर रोटी येते, ज्यांना भाकरी पाहिजे त्यांना आपण भाकरी पण देतो. त्यानंतर येते चिकन बिर्याणी येते थाळीसोबत आणि सोलकढी येते.
किती रुपयाला ही?
ही तुम्हाला थ्री नाईन्टी रुपीजला भेटते, तीनशे नव्वद रुपये.
तर भंडारी कुटुंब आपल्याबरोबर आहे आणि आता आपण किचनमध्ये आलेलो आहे. यांच्या हॉटेलची स्पेशालिटी म्हणजे सगळे कुटुंब मिळून हे सगळं हॉटेल चालवतात आणि सगळे स्वतःच्या रेसिपी आहेत त्यांच्या, ही त्यांची स्पेशालिटी आहे. त्यांना विचारूया की नेमकं हॉटेलची सुरुवात कशी झाली आणि सुरुवातीच्या काळामध्ये कसं हॉटेल होतं आणि आता कसा बदल झाला आहे.
तर सर्वप्रथम आमच्या हॉटेलला आता फक्त सहा महिने झालेले आहेत. त्याच्या आधी आपण कोल्हापूरमध्ये क्लाउड किचन चालू चालवत होतो.
हां हां
क्लाउड किचन कोल्हापूरमध्ये आपलं मस्त चालत होतं. ॲक्च्युली हॉटेल टाकण्याचं रिझन तेच होतं की म्हणजे लोकांची मागणी वाढायला लागली की तुम्ही सिटिंग अरेंजमेंट करा किंवा तुमचं हे वाढवा अजून, तर ते आपल्याला तिथं जमत नव्हतं. त्या हिशोबानं आपण इथे हॉटेल चालू केलं. चांगले प्रशस्त असं हॉटेल केले, लोकांना सिटिंग अरेंजमेंट वगैरे प्रॉपर केले, सगळे हायजीन वगैरे मेंटेन ठेवतोय आपण इथं. आणि मेन आमचं हे आहे की आमचे जे करणारे आहेत ते घरचे आहेत.
हां
लोक असं आम्हाला विचारतात की आम्ही तुमचंच हॉटेल का चूज करावं, कारण बाहेर ऑप्शन्स तर भरपूर आहेत. तर आमचं मेन रिझन हे आहे की बाबा आपल्या इथे ती क्वालिटी भेटते म्हणून तुम्ही आपल्याला प्राधान्य द्या. प्लस ती क्वालिटी आमच्याकडेच का भेटणार, तर त्याचं रिझन म्हणजे आमचे करणारे स्वतः माझी मम्मी बनवते, माझी काकी बनवते, घरचे शेफ आहेत, आम्ही घरचे सगळे काम करतोय आणि घरगुती चव देण्याचा प्रयत्न करतो.
बोला,
जेवण एक नंबर आहे. घरगुती जेवणाची चव आहे चांगली. जेवण टॉप आहे.
क्वांटिटी वगैरे कशी वाटली?
एक नंबर आहे. सर्विस वगैरे सगळी चांगली आहे.
पहिल्यांदाच आला?
नाही नाही, येतो आहे आम्ही सारखं.
नेहमी येत आहे?
नेहमी येतो आहे. जेवण आवडते म्हणून नेहमी येतो आहे.
तर तुम्ही नेहमी येता इथं का पहिल्यांदाच आलाय?
पहिल्यांदा.
कसं वाटलं तुम्हाला जेवण?
चांगलं आहे.
कुठल्या कुठल्या भागात आला आपण?
आम्ही पुरात आवडलं.
ओके, आवडलंय? बेस्ट.
आज अनिताज किचन हॉटेलमध्ये आलो आहे आणि चिकन खायला आलो आहे. चिकनची क्वालिटी एकदम मस्त आहे आणि बारामतीचं ॲग्रोचं चिकन इथं अगदी चांगल्या क्वालिटीचं मिळते. तुम्ही पण नक्की एकदा अवश्य भेट द्या. विषय हार्ड.
शाकाहारी पण जेवण एक नंबर आहे. आज पनीर भुर्जी आणि काजू कुर्मा आहे. एक नंबर जेवण आहे. आम्ही कायम इथंच येतो.
मित्रांनो, अफगाण स्पेशल थाळी घेतलेली आहे आणि अफगाण चिकन बघू शकता, एकदम मस्त असा आहे आणि खूप ग्रेव्ही पण आहे ह्याला, मस्त आहे.
चिकन एकदम मऊ शिजले आणि टेस्ट पण अं, अशी मिक्स आहे, आंबट गोड टेस्ट आहे आणि ग्रेव्ही पण भरपूर असल्यामुळे टेस्ट ह्याच्याबरोबर आपण चपातीबरोबर किंवा रोटीबरोबर खाऊ शकतोय. आता आपण स्पेशल आपण मसाला थोडासा टेस्ट करूया याचा. वा, मस्त आहे. आणि अशा पद्धतीची थाळी मी पहिल्यांदाच या ठिकाणी खाल्लेली आहे. या भागात तरी मी कुठे बघितले नाही. नक्की या ठिकाणी हॉटेलला आलात तर एकदा भेट द्या आणि ही थाळी, स्पेशल थाळी एकदा टेस्ट करून बघा. धन्यवाद.
तर आता व्हिडिओ शूट करून झालाय, चैतन्य खायला लागल्यात. प्रतीक्षित थाळी माझी आलेली आहे स्पेशल यांची. ही स्पेशल थाळी आहे त्यांची. याच्यामध्ये तांब पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, अंडा करी, चिकन खरडा ही त्यांची स्पेशालिटी आहे. त्यांना मटन ख मटन मसाला, मटन फ्राय आहे, मटन फ्राय खाऊन बघा. मटन शिजलंय एक नंबर. आणि त्यांची स्पेशालिटी चिकन अफगाणी, तर एकदम ही त्यांची यू एस पी आहे म्हणतात ते. एकदा खाऊन बघूया आपण काय तुटाले. हा, म्हणजे प्रॉपर तिखट, एकदम क्रीमी क्वालिटी टेस्ट आहे याची. जरा आपण एक पांढरा रस्सा पण बघा आलो त्याचं. यासोबत सोलकढी येत आहे, जे ऑलरेडी मी संपवलं आहे, आणि चिकन बिर्याणीची प्लेट येते. एकदा नक्की या खायला. तो पण मी खातो जरा.